नमस्कार मित्रांनो माझे नाव गायत्री रादाजी दगड वर्ग सातवा शाळेचे नाव जी बोपरेशा कोसडी तालुका जिंतूर जिल्हा परभणी स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान स्वराज्याची प्रेरणा तुम्ही शान राष्ट्राची तुम्हाला मुला मानाचा माझी मान मान वंदनीय व्यासपीठ व्यासपीठावरील आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्म राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला वयाच्या वयाच्या वर्षी त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला शहाजीराजे भोसले यांच्या दारी हत्ती होते हत्ती झुलत होते धन दौलत पालख्या मेठा आ, नोकर चाकर हत्ती घोडे इत्यादींना इत्यादींना भोसल्यांच्या भोसल्यांच्या चौथ्या चौकी वाडा गजबलेला होता लक्ष्मीसारख्या नटून थटून मिरवायचं म्हटलं असतं तरीही ते जिजामातांना सहज शक्य होतं ती स्व स्वराज्याची ती तहान लागली होती त्यामुळे राजमाता जिजाऊ यांना यांना स्वतःचे राज्य हवे होते स्वतंत्र तक्त हवे होते तिला व होता आपला झेंडा मराठ्यांचा संसार मराठ्यांच्या संसाराची मुलखाची आणि देवधर्माची उडत उडत असलेली दैना तिला वाह वाहत नव्हती तिला सतत वाटे आपली जात असल्य मराठ्यांची प्रजापृथ्वीची सज्ज स्च्च, संत सज्जनाची पालन करणे ते व व आपले ब्रीत जाधवांची कन्या भोसल्यांची सून जाधवांची कन्या भोसल्यांची सून शुभांची माता भाग्य कोणते अजून भाग्य कोणते अजून ना वाकायचे ना झुकायचे ना वाकायचे ना झुकायचे अन्याविरुद्ध पलटून वार करायचे सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे वाघिणीच्या मा, आई वाघाच्या आई बनायला काळीत मात्र वाघिणीचंच लागतं वाघाच्या आई बनायला काळीत मात्र वाघिणीचंच लागतं म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणा पुढे मान माझे सदैव चुकतं मान मान माझे सदैव झुकते आई ही जगातील सर्वात महान योद्धा आहे आई म्हणजे प्रेम आपुलकी त्याग जिद्द प्रेरणा संयम आणि सामर्थ्य याचा संगम आणि या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजे जननी राजमाता जिजाऊ रा, राजे भोसले मुक मुगल मुलीम मुकलीम सत्ता ज्या त्या काळात महाराष्ट्रात धुमाकून चालून जनतेला लुटत होती त्याविरुद्ध ब्रह काढण्याची हिंमत कोणामध्ये नव्हती अशा विकीट परिस्थितीत ही जितावनी स्वप्न स्वराज्य निर्माण करायचे स्वप्न पाहिले स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लागायचे लाभले तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ हो। एक काळ होता मावळ्यानं या काळ महाराष्ट्राचे वर्गीय हो सत्ता धुमकून घालीत होत्या आणि याच स्वप्नांचा ध्येयाचा विचार तिने जन्मापासूनच शिवरायांवर बिंबवला शिवरायांवर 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 हे महान कार्य शकले ना वाकायचे ना झुकायचे ना ना वाकायचे झुकायचे पलटून वार करायचे सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे हे हिंदू स्वराज्य आहे त्या आईबाईची पूजा केली जाते जा के जाऊ जा जा सांग तुझ्या भाष्याला पुण्याची जागिरी आता महाराज साहेबांची आदंगणी झाली आहे आपण ज्या हिंदवी स्वराज्याला पायाखाली चिरडण्याचे चे स्वप्न पाहणार तू तुझ्या स्वार्थी स्वप्नांचे दात तुझ्या स्वार्थी संकल्पांना सुरंगा लावून स्वराज्या चौभेट ठरवणारा राजमाता जिजाऊ या एक फ्रीज होत्या अरे मराठ्यांचा शंभू शंभूराजा यांना कप्तानी संपवून टाकलं असं कळ बांधून चालणारा तू तुझ्या स्वार्थी स्वप्नांचे दात घुशात घालून तुझ्याशी दोन हात करणारे या एक फ्रीज होत्या अरे जिच्या पुटी जन्म घेतला तिला विसरून जातात पण जिच्या हातून मरणारे तिला कदा विसरू शकणार नाही कदा विसरू शकणार नाही जे वाईट व्हायचं ते होऊ द्या आम्ही काय पुषकाच्या घरी जन्माला आलो नाही आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो येसू राणीच्या सहचार्य म्हणून जगत आहोत स्वराज्य काय मातेचा ढिगोल नाही औरंगजेब जो तुझ्यासारखा उंदीर त्याला ठोकरून काढेल स्वराज्य स्वराज्य आमच्या रक्ता रक्ताचं शेंदूर करून आम्ही त्यांना बनव देव बनवले घेऊन या आधी तलवार छाटेला मुगली अहंकार घेऊन आधी तलवार छाटेला मुगली अहंकार राजमाता जिजाऊ तुमचा आजही दाय दिशा जय जयकार आजही दाय दिशा जय जयकार जय हिंद जय महाराष्ट्र